शेतकरी बांधवांनो, हा आहे फुले ऊस 15012. तर इंटरनोड बोरर, अर्थात हा जो काही इंटरनोड आहे आणि म्हणजे कांडी कीड जी काय आपण म्हणतो, कांडीला लागलेली ही कीड, हे जे काही छिद्र आपल्याला दिसतंय. काही शेतकऱ्यांनी मला असं विचारलं की हे बाबा म्हणजे जास्त प्रमाण ह्या ऊसामध्ये दिसतंय, मग ह्याच्यामुळं हा ऊस करावा किंवा न करावा, अशा काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते. जसं आता इथं पण आपण बघतोय. तर काय आहे, <clears throat> कांडी कीड ही असं फक्त ह्याच व्हरायटीमध्ये येते असं नाही आहे. बऱ्याचशा आपण जर व्यवस्थित निरीक्षण जर घेतले तर बऱ्याच ऊस व्हरायटीमध्ये कांडी कीड ही लागलेली असते. त्याच्यामुळे ह्याच व्हरायटीमध्ये आहे, विनाकारण चांगल्या व्हरायटीला आपण बदनाम करणं चुकीचं आहे. तर आणि कांडी कीड आपण नियंत्रित करू शकतो. जो जो ऊसाचा डोस आपण देत आहोत किंवा देणार आहेत, सरासरी आपल्या 3 ते 4 स्प्लिट होतात खताच्या, तर त्या प्रत्येक स्प्लिटमध्ये आपण शेतामध्ये निरीक्षण घेऊन जे आहे ते फर्टेरा असेल किंवा क्लोरॅन्ट्रिप्रोल असेल, तर हे दोन्हीही कीटकनाशकं जे आहे ते ग्रॅन्युलर स्वरूपात भेटतात. तर हे ग्रॅन्युलर स्वरूपातले जे काही कीटकनाशक जे आहेत तर ते जर आपण खतासोबत जर मिसळून टाकले, आपल्याला फार फार तर जास्तीत जास्त 5 ते 6 किलो याप्रमाणे त्याचा डोस आहे. ते जर आपण आपल्या शेतामध्ये जर वापरलं तर निश्चित हे दोन्ही जे कीडनाशक आहेत तर ते आंतरप्रवाही आहेत. त्याच्यामुळं ह्या किडीचा निश्चित जो आहे तो बंदोबस्त होतो. त्याच्यामुळं ह्या किडीला फार काय असं काही घाबरून म्हणजे फार काही असं काही हे करायची आवश्यकता नाही आहे. आपण हा 15012 जो ऊस आहे, खूप चांगली व्हरायटी आहे, तर निश्चित तुम्ही जे आहे ते ह्याची लागवड जी आहे ते तुम्ही करू शकता.